आजपर्यंत आपण अनेक युगपुरुष, महात्मे, संत यांच्या समाधीस्थळं पाहिले आहेत. मात्र तुम्ही कधी कुत्र्याची समाधी पाहिली आहे का? नाही ना? चला तर मग साताऱ्यातील क्षेत्र माहुलीमध्ये म्हणजे दक्षिण काशी म्हणून ओळख असणाऱ्या माहुलीमध्ये छत्रपती शाहू महाराज थोरले यांच्या प्रिय असलेल्या खंड्या नावाच्या कुत्र्याची समाधी लाल दगडामध्ये बांधली आहे. तुम्हालाही आश्चर्य वाटत असेल की छत्रपती शाहू महाराजांनी खंड्या नावाच्या कुत्र्याची समाधी का बांधली असेल. चला तर मग या समाधीबद्दलचं रहस्य काय आहे हे जाणून घेऊया इतिहास अभ्यासक घनश्याम ढाणे यांच्याकडून.
नमस्कार, मी घनश्याम ढाणे, इतिहास अभ्यासक. इतिहासप्रेमींना किंवा इतिहासाच्या अभ्यासकांना शाहू महाराज, थोरले शाहू महाराज आणि त्यांचं प्राणीप्रेम, पक्षीप्रेम हे ज्ञात आहे. शाहू महाराजांनी देशोदेशीचे प्राणी एकत्र आणून तिथं त्यांची चित्रशाळा उभारली होती. पैकीच मादारी नावाचा हत्ती असेल किंवा खंड्या नावाचा हा कुत्रा आहे. तर याविषयी अशा किंवा किंवा याविषयीची अशी कथा येते की शाहू महाराज एकदा शिकारीला गेले असताना शाहू महाराजांच्यावर एका वाघानं त्यांच्यावर झडप घालायचा प्रयत्न केला. त्यावेळेलाच हा कुत्रा अचानक भुकला आणि भुकल्यानंतर शाहू महाराज सावध झाले. परिणामी त्या प्रसंगातून शाहू महाराज वाचवले वाचले गेले. आणि या प्रसंगातून आपण वाचलो ते फक्त या खंड्याच्यामुळे, म्हणून या खंड्याला शाहू महाराजांनी पालखीचा मान दिला आहे. पुढे या कुत्र्याचं देहावसान झाल्यानंतर या खंड्याला या ठिकाणी अग्निसंस्कार करून त्याची तिथं समाधी केलेली आहे. शाहू महाराजांचा एक आवडता हत्ती होता, त्याचं नाव मदारी. हा मदारी एकदा शाह साताऱ्यातील एका विहिरीत पडला आणि विहिरीत पडल्यानंतर तिथं दिवंगत झाला. परिणामी त्याच ठिकाणी त्याची ती हिर बुजवून तिथं स्मारकशिळा उभारली गेली. तद्वतच या खंड्याच्या देहावसानंतर शाहू महाराजांनी आपल्या या इनामी कुत्र्या इनामी बारे सेवा केलेल्या कुत्र्याची इथं खंड्याची समाधी उभारलेली आहे.
हा खंड्या नावाचा कुत्रा छत्रपती शाहू महाराजांचा अत्यंत प्रिय श्वान होता. सांगण्यात येत आहे की तो पळायला लागला तर त्याची चित्त्याच्या प्रमाणे धावण्याची गती होती. छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या दरबारात या खंड्याला बसण्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था देखील केली होती. त्याचबरोबर जहागीरदार अशी सनद बहाल केली होती, असा उल्लेख समाधीस्थळाजवळ असलेल्या माहिती फलकावर करण्यात आला आहे. याच खंड्याने आपले प्राण देऊन शाहू महाराजांचे प्राण वाचवले होते. अशा या छत्रपती शाहू महाराजांच्या अत्यंत प्रिय असलेल्या खंड्या नावाच्या श्वान कुत्र्याची समाधी असलेले भारतातील एकमेव ठिकाण म्हणून साताऱ्यातील संगम माहुली हे गाव प्रसिद्ध झालं आहे.
News eighteen लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.